सिंधुदुर्ग जिल्हा बँक राज्यात अग्रेसर आहे. तिची घोडदौड कायम ठेवण्यासाठी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न चालला आहे. या सगळ्या प्रयत्नामध्ये आपण सगळ्यांनी जिल्हावासियांनी साथ द्यावी अशा प्रकारचे एक आवाहन आपण या निमित्ताने करतो. तसेच आपण आत्तापर्यंत टाकलेला विश्वास निश्चितपणे यापुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे सार्थकी लावू अशा प्रकारची ग्वाही आपण या निमित्ताने देतो, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी केले.
आज एक्केचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा बँकेच्या सगळ्या सभासदांना, बँकेच्या सगळ्या ग्राहकांना आणि सगळ्या बँकेच्या हितचिंतकांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. या एक्केचाळीस वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या मंडळींनी आपलं मोलाचं योगदान दिलं आहे त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि हे सगळं करत असताना आज जिल्हा बँक सहा हजार कोटीच्या टप्प्याकडे वाटचाल करते आहे आणि सहा हजार कोटीचा व्यवसाय करत असताना जवळपास तीन साडेतीन हजार कोटी रुपयांच्या ठेवी या ठिकाणी या बँकेकडे जमा झाल्या आहेत. आणि त्याच्या माध्यमातून व्यवसाय करत असताना या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून पतसंस्था, मच्छीमार संस्था अशा वेगवेगळ्या दुग्ध संस्था या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्याचबरोबर या सा जिल्ह्यातले उद्योजक, व्यापारी, त्याचबरोबर विद्यार्थी, नोकरदार आणि महिला, युवक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्याच मंडळींना त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या व्यवसाय उभारणीसाठी आणि त्यांच्या त्यांच्या कामकाजासाठी लागणारा आर्थिक सहकार्य आणि त्यांच्या सगळ्याच वाटचालीमध्ये योगदान देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो आहोत. आणि याचा एक फलित म्हणून आज जिल्हा बँकेमध्ये ठेवींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते आहे. अनेक ग्राहक आज बँकेबरोबर नवीन नवीन सातत्याने जोडले जात आहेत आणि या सगळ्या ग्राहकांना डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून डोअरस्टेप बँकिंग देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यांच्या घरापर्यंत सेवा पुरवण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये आम्ही अधिक वेगाने करतो आहोत. आणि या पुढच्या काळामध्ये त्यांच्या घरापर्यंत सेवा देत असताना त्यांच्या प्रत्येक कामकाजामध्ये किंवा प्रत्येक कामामध्ये जिल्हा बँकेचा योगदान असावं अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला आहे.
वंचितांनी खावटी कर्जमाफी मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, असेही विश्वासित केले. जिल्हा बँकेच्या यशस्वीतेचे सिंधुदुर्गवासियांना श्रेय जाते.
असे ते म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्हा बँक कृषी क्षेत्रात एक अग्रगण्य बँक म्हणून काम करत आहे. बँकेचे गुणात्मक काम आणि चढता आलेख पाहता नजीकच्या काळात बँकेचे प्रतिनिधित्व म्हणून काम करणारे पिग्मी एजंटांचे मोठे योगदान आहे. गेल्या तीन महिन्यात एकशे पंचवीस कोटी ठेवीत वाढ झाली आहे. पिग्मी एजंटांना एक टक्का वाढ देण्याचे जाहीर करून ग्राहकांना मायक्रो एटीएम, मोबाईल बँकिंगसारख्या सुविधा, त्याचबरोबर नव्याने लवकरच शंभरपेक्षा जास्त महिलांमधून बँक सखी विकास संस्थासह सुमारे दोनशे पन्नास मायक्रो एटीएम, पिग्मी एजंट नेमून अधिकाधिक उद्योजक, व्यावसायिक आणि शेतकऱ्यांना सेवा उपलब्ध करून बँकेचे आर्थिक उत्पन्न वाढीबरोबर रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध करून देण्याचा मानस आहे, याचा फायदा घ्यावा असे आव्हानात्मक प्रतिपादन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी केले. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा एक्केचाळीसावा वर्धापन दिन आणि कैलासवासी वसंतराव नाईक यांची जयंती, कृषी दिनपर कार्यक्रम याचे औचित्य साधून रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा दोन हजार चोवीसमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बँक परिसरात वृक्षारोपण, अल्पबचत प्रतिनिधी रवींद्र आदम, विष्णू जोशी, अभिजित वंजारे आदींसह पिग्मी एजंट, विकास संस्थांचे प्रतिनिधी यांचा सत्कार कार्यक्रम करण्यात आला. यावेळी विक्टर डॉन्टस, विठ्ठल देसाई, प्रज्ञा ढवण, समीर सावंत, आत्माराम ओटवणेकर, बाबा परब आदींसह संचालक, बँकेचे अधिकारी प्रमोद गावडे व इतर अधिकारी, विकास संस्थांचे प्रतिनिधी, पालक, शेतकरी, पत्रकार उपस्थित होते.
धन्यवाद. सर्व मान्यवरांना मी बसण्याची विनंती करतो. आणि यानंतर आपण हे जे अल्पबचत प्रतिनिधी आहेत त्यामध्ये सर्वप्रथम मी इथे विनंती करतो की विष्णू जोशी आरोंदा शाखाचे जे प्रतिनिधी आहेत की त्यांनी आपलं आपण जे काम केलं ते काम करण्यामागे आपण काय पद्धतीने त्यामागे विचार केला होता याबद्दलचं एक थोडक्यात मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करावं.
माईक द्या ना बाबा, अरे एकदा माईक द्या, काय करता?
हॅलो, नमस्कार. मी विष्णू गुरुनाथ जोशी, अल्पबचत प्रतिनिधी, शाखा आरोंदा. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अध्यक्ष साहेब, त्याचप्रमाणे आपल्या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, सर्व संचालक मंडळ, सर्व अधिकारी साहेब, त्याचप्रमाणे माझ्यासमोर बसलेले सगळे माझे सहकारी, सर्वांना सादर प्रणाम. पहिल्यांदाच बोलतोय, एखाद दुसरा शब्द इकडे तिकडे होऊ शकतोय, त्यामुळे समजून घेऊन, माझ्या भावना समजून घेऊन, मला सांभाळून घेऊन सहकार्य करावं अशी मी आशा बाळगतोय.
आज आपल्या बँकेचा एक्केचाळीसवा वर्धापन दिन आणि त्या प्रित्यर्थ आपण इकडे जमलेले आहोत. ग्राहक हाच राजा आणि ग्राहकाला अविरत सेवा देणे आणि ती सेवा देणारी बँक म्हणून आपल्या बँकेची ओळख आहे. कालाय तस्मै नमा, काला काळाप्रमाणे चालत राहावं आणि काळाप्रमाणे जो चालतो तोच टिकून राहतो. आणि स्वतःमध्ये परिवर्तन करून आज बँकेने जी काय प्रगती केलेली आहे त्या प्रगतीत आम्हाला सहभागी होता आलं त्याबद्दल बँकेचे मी नक्कीच आभार मानेन. त्याचप्रमाणे अध्यक्ष साहेबांचे सुद्धा मी आभार मानेन. आज साधारणतः एक जुलै दोन हजार तेवीस मायक्रो ए टी एमचा शुभारंभ आणि micro A T M doorstep banking, doorstep banking म्हणजे घरपोच सेवा. आज घरपोच सेवा डोरस्टेप बँकिंग मार्फत घरपोच सेवा देणं ही एक सुंदर कल्पना आणि त्या कल्पनेत आम्ही सहभागी सहभागी झालो. काही परिश्रम घ्यावे लागले. परिश्रम घेताना ग्राहकांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज आमच्या आरोंदा या गावात आमच्या बँकेचं ए टी एम आहे, त्याचप्रमाणे बँकेचं मायक्रो ए टी एमसुद्धा आहे, सोसायटीला सुद्धा ए टी एम दिलेलं आहे. असं असताना आज पूर्ण वर्षभरात साधारण तीन हजार चारशे बेचाळीस एवढे माझे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत. त्या त्या अनुषंगाने आरोंद्या गावात मला चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याचप्रमाणे आमचे सहकारी आदम साहेब यांचं पण मी अभिनंदन करतोय, कारण माझ्यापेक्षा त्यांचं कामसुद्धा.